नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. निवडणुकीला उभा राहिलेला एकही उमेदवार पसंत नसला तर त्याच्यासाठी नोटा हा पर्याय देण्यात आलेला आहे. हा देखील मतदारांचा एक अधिकारच आहे. हाच अधिकार लोकसभेच्या या निवडणुकीत लाखो मतदारांनी बजावलेला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण चार लाख पंधरा हजार पाचशे ऐंशी मतदारांनी नोटाला पसंती दर्शवली. रायगडमध्ये सर्वाधिक म्हणजे सत्तावीस हजार दोनशे सत्तर जणांनी नोटाचं बटन दाबलं, तर बीडमध्ये सर्वात कमी म्हणजे दोन हजार सत्याऐंशी जणांनी नोटाला मतदान केलं. रायगडमधून पुन्हा एकदा खासदार झालेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांना दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नोटाचा मोठा फटका बसला होता. त्यावेळी त्यांचा शिवसेनेच्या अनंत गीते यांच्याकडून अवघ्या दोन हजार एकशे सत्तर मतांनी पराभव झाला होता आणि त्या निवडणुकीत नोटाला वीस हजार तीनशे बासष्ट मतं मिळाली होती. या निवडणुकीत देखील रायगड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक नोटाचा वापर झाला असला तरी यावेळी तटकरे यांनी अनंत गीते यांचा ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी इतक्या मताधिक्यानं पराभव केलेला आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस आणि माजी मंत्री के पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्या देण्यात आली होती. यावेळेला त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना या लोकसभेसाठी संधी दिली. ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची चुरशीची झाली. या निवडणुकीत नोटाला सर्वाधिक कमी म्हणजे दोन हजार सत्याऐंशी इतकीच मतं पडली. यावेळी बीडमध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या बीडमध्ये अडीच हजार जणांनी नोटाचं बटन दाबलं होतं. महाराष्ट्रात कुठल्या मतदारसंघात किती मतदारांनी यावेळेला नोटाने प नोटाला पसंती दिली आहे ते पहा. रायगड मतदारसंघात सत्तावीस हजार दोनशे सत्तर, पालघरमध्ये तेवीस हजार तीनशे पंच्याऐंशी, ठाण्यात सतरा हजार नऊशे एक, मावळ सोळा हजार सातशे साठ, गडचिरोली चिमूर सोळा हजार पाचशे सत्याहत्तर, मुंबई उत्तर पश्चिम पंधरा हजार एकशे एकसष्ट, नंदुरबार चौदा हजार एकशे तेवीस, जळगाव तेरा हजार नऊशे एकोणीस, मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात तेरा हजार चारशे तेवीस, तर दक्षिण मुंबईमध्ये तेरा हजार चारशे अकरा, मुंबई उत्तर तेरा हजार तीनशे शेहेचाळीस, कल्याण मतदारसंघात अकरा हजार सहाशे शहाऐंशी, रत्नागिरी सिंधुदुर्ग अकरा हजार सहाशे त्रेचाळीस इथं नारायण राणे विजयी झालेले आहेत. चंद्रपूर मतदारसंघामध्ये दहा हजार तीन आठशे त्रेचाळीस जणांनी नोटाचं बटन दाबलं, तर भंडारा गोंदिया दहा हजार दोनशे अडुसष्ट, मुंबई उत्तर पूर्व दहा हजार एकशे त्र्याहत्तर, मुंबई उत्तर मध्य नऊ हजार सातशे एकोणपन्नास, शिरूर नऊ हजार सहाशे एकसष्ट, यवतमाळ वाशिम नऊ हजार तीनशे एक्क्याण्णव, भिवंडी नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस मतदारांनी नोटाला पसंती दिली. बारामती मतदारसंघातील निवडणूक मोठ्या चर्चेची आणि उत्सुकतेची होती. इथं सुप्रिया सुळे यांचा तर विजय झालाच, पण या मतदारसंघामध्ये म्हणजे बारामती मतदारसंघामध्ये नऊ हजार एकशे एक्कावन्न मतदारांनी नोटाला पसंती दिली. दिंडोरी मतदारसंघात आठ हजार दोनशे शेहेचाळीस, रामटेकमध्ये सात हजार आठशे सत्तावीस, पुण्यात सात हजार चारशे साठ, सांगलीमध्ये सहा हजार पाचशे पासष्ट, नाशिकमध्ये सहा हजार एकशे पंच्याऐंशी, कोल्हापूरमध्ये पाच हजार नऊशे त्र्याऐंशी, अकोल्यात पाच हजार सातशे त्र्याऐंशी, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच हजार सातशे त्र्याहत्तर, सातारा पाच हजार पाचशे बावीस, नागपूर पाच हजार चारशे चौऱ्याहत्तर, शिर्डी पाच हजार तीनशे ऐंशी, हातकणंगले पाच हजार एकशे तीन, धुळे चार हजार सहाशे त्र्याण्णव, वर्धा चार हजार सहाशे चौतीस, धाराशिव चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव या इथं ओमराजे निंबाळकर निवडून आलेले आहेत, मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. रावेर मतदारसंघात चार हजार शंभर मतदारांनी उमेदवारांना नाकारलेलं आहे, तर बुलढाण्यात तीन हजार सातशे शहाऐंशी मतदारांनी नोटाला पसंती दिली आहे. महाराष्ट्राचे लक्ष वेधलेला माढा मतदारसंघ, इथली निवडणूक खूप चर्चेची ठरली आणि इथं शरद पवारांचे शिलेदार धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आहेत. या मतदारसंघात तीन हजार सातशे दोन मतदारांनी नकाराधिकार बजावलेला आहे. नांदेड मतदारसंघात तीन हजार सहाशे अठ्ठावीस, लातूरमध्ये तीन हजार पाचशे सदुसष्ट, जालन्यात तीन हजार पाचशे सदोतीस, परभणीत तीन हजार तीनशे पंच्याऐंशी, नगर तीन हजार दोनशे ब्याऐंशी, हिंगोली तीन हजार एकशे तेवीस, अमरावती दोन हजार पाचशे चव्वेचाळीस, सोलापूरमध्ये दोन हजार सातशे पंचवीस आणि बीडमध्ये दोन हजार सत्याऐंशी एवढा नकाराधिकार आलेला आहे. एकूणच काय, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील रायगड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक जास्त तर बीड मतदारसंघात सर्वात कमी नोटाचा वापर झाला. संपूर्ण महाराष्ट्रात चार लाख पंधरा हजार पाचशे ऐंशी मतदारांनी नोटाला पसंती दर्शवली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सहासष्ट जणांनी नोटाचं बटन दाबलं होतं. त्यामुळं मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा नोटाचा वापर कमी झाला. थोडक्यात नोटाला मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा त्र्याहत्तर हजार एकशे शहाऐंशी मतं कमी पडली असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, नोटा हा अधिकार तुम्हाला आवडलेला आहे का? तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.